नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक 4019 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 1700, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक 1941 क्विंटल, किमान दर आहे 300, कमाल दर आहे 1050, सर्वसाधारण दर आहे 675 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 8569 क्विंटल, किमान दर आहे 800, कमाल दर आहे 2100, सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर, आवक 15,977 क्विंटल, किमान दर आहे 100, कमाल दर आहे 2600, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये.